भिवंडी तालुक्यातील गोवेगाव येथे गोवे प्रिमीअर लीग भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. गावातील सर्व ग्रामस्थ यांनी एकत्र येत गोवे प्रीमियर लीगच्या माध्यमातून एकता आणि अखंडता आपली दाखवून दिली. त्याच माध्यमातून क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून अनेक संघ गोवे प्रीमियर लीगमध्ये सहभागी झाले होते. गावातील सर्व मान्यवर मोठ्या संख्येने या स्पर्धेला भेट देण्यासाठी आले होते. सर्वांनीच खेळाचे कौतुक केले, सर्व क्रीडा प्रेमींचे अभिनंदन केले. त्यासोबतच सर्व संघांनी आपला उत्साही असा सहभाग नोंदवत गोवे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा जल्लोषाने पार पडली. यावेळी गावातील सर्व लोकांनी एकत्र येत उत्साही असा खेळाचे प्रदर्शन करून गोवे प्रीमियर लीग मोठ्या जल्लोषामध्ये संपन्न झाली.
आणि आपली GPL चांगल्या पद्धतीने पार पाडली. असा सहकार्य पुढच्या वर्षी पण करावा ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. आपल्या 2 महिन्यापासून आपली GPL होत नव्हती काही कारणास्तव, काही त्यांचे बरेच गाठबॉल पण लागत होते आपल्या GPL ला, पण आपण शेवट खूप प्रयत्न केला आणि ही स्पर्धा आपण सक्सेसफुल केली. आणि माझं खूप गेल्या वर्षापासून स्वप्न होता की मी ज्या टीममध्ये असेल त्या टीममध्ये मला फायनल मारून द्यायची आहे. तर या वर्षी तो स्वप्न पूर्ण झाला आणि मी दरवर्षी अशीच फायनल मारण्याची क्षमता आणि माझी जी एक स्वप्न आहे ते मी पूर्ण करेल आणि पूर्ण संघाचा मला सपोर्ट असेल. हे मी सगळ्या खेळाडूंना पण नेहमी सांगत असतो की प्रत्येकाने प्रयत्न करा आणि स्वतःचा परफॉर्मन्स चांगला करा आणि काहीतरी गावकऱ्यांना एक आपलं खेळामार्फत एक चांगली प्रेरणा देत राहा. आणि आता गेल्या वर्षी आपल्या बंडू म्हणजे आपले सिनियर आहेत, लेजंड आहेत, त्यांनी गेल्या 2 वर्षापासून खूप चांगला खेळ केला आहे आणि यावर्षी पण त्यांनी तीच जिद्द ठेवलेली. पण काही आता खेळ खेळ असतो, कुठे कमी जास्त होतो, त्याच्यामुळे कुठेतरी पराभव पत्करावा लागतो. आज आम्ही त्यांच्यासमोर विजयी झालो हे आम्हाला खूप आनंदाची गोष्ट वाटते, कारण की खूप जास्त स्ट्रॉंग टीम असताना सुद्धा आज आम्ही त्या गोष्टीला मात देऊन आज 1 नंबरच्या याच्या पदावर आहे. तर माझ्या टीमचा एक धन्यवाद.
आज या 2 दिवसापासून GPL Goa premier league आज या आपल्या गावच्या चांगल्या प्रकारे GPL मॅची सक्सेसफुल झालेल्या आहेत. त्याच्या पाठीमागे अमर पाटील आणि त्यांची टीम या सर्वांनी त्यांना साथ दिल्याबद्दल आज या प्रीमियर लीग आपल्या गोवा प्रीमियर लीग मॅची सक्सेसफुल झाल्या. पुढच्या वर्षी त्यांचे आवाहन केले त्यांनी की पुढच्या वर्षी पण सक्सेसफुल करू. आणि खरोखरच आजच्या ज्या मॅची एक क्रिकेट स्पर्धा झाल्या, प्रत्येकाने परफॉर्मन्स दाखवले, चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स दाखवले. मला वाटतं बंडू पाटीलच्या टीमने सुद्धा स्टार्ट टू एंडपर्यंत दाखवलं. तसेच कॅप्टन विजय पाटील यांच्या पण टीमने परफॉर्मन्स चांगले दाखवले. कारण मगाशी जो टॉस उडवला त्यावेळेला तिथे प्रत्येकाने सांगितलं की बंडू पाटील बोलतो आम्ही त्यांना 40 ते 85 आत रोखू, पण ते काही सक्सेस झाले नाही. पण विजय पाटीलनी सांगितलं 50+ आणि खरोखर 50+ मध्ये पोहोचले होते. त्यांच्या टाळ्या वाजवा. त्यामुळे आज या स्पर्धेसाठी जे संघ मालक होते त्या संघ मालकांच्या मुळे या आज स्पर्धा आपल्या सक्सेस झाल्या. अशाच प्रकारे दरवर्षीप्रमाणे या संघ मालकांनी भाग हिराहिरीने भाग घेऊन या स्पर्धा अशाच आपल्या दरवर्षी सालाबादप्रमाणे पार पडतील. तसेच कोणी कुठल्या गोष्टीची खंतता दाखवली नाही, चांगल्या प्रकारे मॅची पार पडल्या. बरेचसे याच्यामध्ये बघा 9 तरुण पोरं, म्हणजे मला असं वाटतं रेग्युलरचे पण होते आणि अनरेग्युलरचे पण होते आणि 40+चे पण होते. पण काही रेग्युलरचे जे बॅट्समन बॉलर हे इथे फ्लॉप झालेले आहेत माझ्या अनुषंगाने, कारण ते रेग्युलर खेळतात पण त्या हवेमध्ये होते. त्यांची हवा इथे आज या साध्या खेळाडूंनी घालवली असे मी म्हणतोय. पण कधी कुठल्याही क्रिकेटरने कुठल्याही बॉलरने कधी आपला अंगपणा करू नये आणि इगो आर्ट करू नये, कारण कोणी कोणाला हरू शकतो. आजपर्यंत बंडू पाटीलनी मला असं 2 वर्ष रेग्युलर फायनल्स मारलेले आहेत आणि त्यांचा या तिसऱ्या वर्षी त्यांचा हॅट्रिकचा हे होता, पण तो काही कारणास्तव हुकला असेल. दुसरा वर्ष, कारण त्याच्या थोडी टीम मिस्टेक झाली त्याच्यामध्ये काय तरीसुद्धा यश त्यांनी आज सोडला नाही. आज 23 6 बॉल 23 रन म्हणजे तिथपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी तो प्रयत्न केला, तरीसुद्धा प्रतीक पाटीलने त्याला साथ दिली. पण प्रतीक पाटील तोच बॉल जर स्पीडमध्ये टाकला असता 100% बंडू पाटील जिंकला असता. त्यांनी स्लो डिलिव्हरी केल्यामुळे आज तो विजय पाटीलचा विजय झाला.
अंतिम विजेतेपद धर्मवीर बॉईज या संघाने पटकावलेलं होतं. त्यात कर्णधार बंडूच होता. यंदा सुद्धा बंडू अंतिम सामना खेळला, म्हणजे त्याची जिद्द फार मोठी आहे. त्यानंतर हे दुसरं वर्ष होतं. दुसरं वर्ष प्रीमियर लीग करताना खूप अडचणी आलेल्या आहेत. म्हणजे अमरनी व्यक्त केलं नाही ते. अमर असेल, दिनेश असेल, भाऊ असेल, इतर सचिन असेल, इतर सर्व संघ सहकारी असतील, सगळ्यांची नावं घेत नाही. आणि 40+चे काही खेळाडू असतील, त्यात सगळ्यात महत्त्वाचं योगदान अमर, बंडू ह्या सगळ्यांचंच आहे. यांनी जे मोलाचं सहकार्य केलं म्हणून हे GPL वर्ष दुसरं एक जिद्दीने पार पडला असं बोलायला हरकत नाही. ही जिद्दीचा हा विजय होता, क्रिकेटचा विजय होता आणि अंतिम विजेतेपद स्वर्गवासी सुनीलदादा प्रतिष्ठान या संघाने पटकावलेलं असलं तरी दोन्ही संघांचं मी अभिनंदन करेन, कारण दोन्ही संघ त्याच जिद्दीने खेळलेले आहेत. हा फक्त क्रिकेटचा विजय झालेला आहे. त्यानंतर मी धन्यवाद देतो ज्या संघ मालकांनी जो सहभाग घेतला नसता, 8 संघ जर त्यांनी स्वतः स्पॉन्सरशिप केली नसती तर GPL पार पडली नसती. त्यानंतर ह्या आमच्या GPL पर्व दुसऱ्याला लाभलेले सर्व गोवे गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक असतील, सरपंच, उपसरपंच यांचं योगदान असेल, विद्यमान सदस्य असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज ज्यांनी आपल्याला दुपारच्या भोजनाची सोय केली तो अविनाश सोमवार पाटील याला सगळ्यात मोठा मी धन्यवाद देतो की त्यांनी सगळ्यांच्या आपल्या जेवणाची सोय केलेली आहे.
स्पर्धा आपली पर्व दुसरं सक्सेस करून दाखवलं आणि या कॉन्सेप्टला माझा सलाम आहे. या कॉन्सेप्टमध्ये न घडणाऱ्या गोष्टी घडतात. उदाहरणार्थ एका संघामध्ये अशा प्लेयरची निवड होते की त्या प्लेयरचं वर्ष वर्षभर एकमेकांशी संवाद नसतं आणि ते अचानक त्या टीम मध्ये येतात आणि त्यांच्यामध्ये संवाद निर्माण होतो, एक मैत्री होते आणि आपुलकी निर्माण होते. दुसरी गोष्ट, जे खेळाडू असतात, वरिष्ठ खेळाडू झालेले आहेत, ज्यांनी खेळ सोडलेला आहे, ते बसलेले असतात घरात, ते बसलेले खेळाडू पुन्हा मैदानात येतात आणि परत एकदा आपल्या खेळाला सुरुवात करतात आणि प्रेक्षकांना दाखवून देतात की अजूनही आम्ही संपलेलो नाही. अशी कॉन्सेप्ट GPL ही प्रत्येक गावामध्ये चाललेली आहे. ती अमर पाटील आणि संघ सहकारी आणि त्यांचे कमिटी मेंबर्स यांनी आज घडवलेले आहे. त्याबद्दल त्यांना खूप खूप मनापासून अभिनंदन, त्यांचं धन्यवाद. त्यामध्ये ते नाही आहेत पण नक्कीच ते बघत असतील आणि त्याला पण आनंद होत असतील. कारण दुसरी गोष्ट सांगतो, सकाळी त्याचा मुलगा माझ्या जवळ आला, तो मला बोलला, काका आपल्याला ही ट्रॉफी पाहिजे. मी बोललो 100% प्रयत्न करेन. लहान मुलगा आहे, त्याने मला बोललेला होता का मला ट्रॉफी पाहिजे. मी बोललो 100% प्रयत्न असेल, मी तुला ही ट्रॉफी जिंकून देईन. भले माझ्याकडून नाही काही घडलं पण माझ्या संघ सहकार्याने जे काही घडवलं आज ते इतिहासात नोंद होईल असं त्यांनी केलेलं आहे. उदाहरणार्थ पहिल्या मॅचला प्रतीक केला, दुसऱ्या मॅचला सचिन केला. खूप छान, खूप छान क्रिकेट केलं, खूपच म्हणजे प्रेक्षकांचं त्यांनी मनोगत खूप केलं.
जे स्पॉन्सर होते त्यांचे धन्यवाद करतो मी पहिला, आणि जेवढे खेळाडू होते माझे गावचे सर्वांनी चांगला खेळ दाखवला.
त्यांचे मी आभारी. आणि विजय बोलला ते आमची बॅड लक झाली. जर थापाच्या बॅटवर बोलायला असता तर एक बॉल बाकी राहिला असता. हा, पण माझी पण अशी बॅड लक झाली का तिथे सिक्स तर कोणाला होत नाही, पण तो <laughs> हवेमुळे अटकलो.